ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मालकाने माजवलेला उच्छाद थांबवण्यासाठी आम्ही एकत्र, माजी खासदार राजू शेट्टी. शिरोळ तालुका विकास आघाडीच्या वतीनं जयसिंगपूर येथे पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पत्रकार बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, शहरामध्ये मागील 5 वर्षात झालेला भ्रष्टाचार निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या समोर आणणार आहे. ते पुढे काय म्हणतात पाहू.
जयसिंगपूर शहरापुरती मर्यादित आहे. मी मगाशी स्पष्ट केलं की ही आम्ही एकत्रित येऊन केलेली आहे. याचा महाराष्ट्राच्या राजकारणाशी, याचा जिल्ह्याच्या राजकारणाशी काही संबंध नाही आहे.
आता बंटी पाटील
सांगितलं, इथं आम्ही एकत्र आलेलो आहे, आम्ही एकत्रित आलेलो आहे. हे म्हणजे फेविकॉल का जोडा आहे, तुटेगा नाही आहे.
थोडक्यात महाविकास आणि भाजपच एकत्र आलंय असं म्हणायचं.
असा काही संबंध, मी काय सांगितलं, पक्षीय जोडे बाजूला काढून महाराष्ट्र जिल्ह्याच्या राजकारणाचा, राज्याच्या राजकारणाचा काही संबंध या आघाडीशी नाही आहे. स्थानिक पातळीवर जयसिंगपूर शहरामध्ये आमूलाग्र बदल करायचं या विचारानं आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
नाही, तुमच्या आघाडीला बंटी पाटलांचा आणि मुन्ना महाडिकांचा पाठिंबा आहे का? काय इथं जयसिंगपूरच्या राजकारणात त्यांनी एकत्र आहेत का?
ही आघाडी स्थानिकांची आघाडी आहे, याला कुणाचाही पाठिंबा किंवा विरोध असायचं काय कारण नाही. आम्ही सगळ्यांनी एक विचाराने एकत्रित येऊन ही आघाडी केलेली आहे.
उद्या सभा झाली तर जर सभा झाली तर जिल्ह्याचे नेते येणार ना?
इथं कुणी प्रदेश पातळीवरचे, जिल्हा पातळीवरचे नेते प्रचाराला येणार नाहीत. आम्ही यश मिळवून द्यावं, आम्हाला बहुमत द्यावं. आम्ही जो काही आम्हाला अपेक्षित असणारा जो विकास आहे तो आम्ही करून दाखवू. यापूर्वी त्यांना अनेक वेळा संधी मिळालेली आहे. विरोधकांना एकदा संधी देणं हे जयसिंगपूरच्या जनतेचं सुद्धा कर्तव्य आहे. आणि जनसंघर्ष आघाडी या दोन्ही आघाड्यांनी एकत्रित येऊन जयसिंगपूर विकास पॅनेल आम्ही जाहीर केलेला आहे आणि त्यांच्या उमेदवारांची घोषणा आम्ही आज या ठिकाणी करतो. गेली अनेक वर्ष जयसिंगपूर शहरामध्ये ज्या पायाभूत सुविधा आहेत, विशेषतः नगरपालिकेच्या शाळांचा दर्जा, गोरगरिबांची पोरं अजूनही नगरपालिका शाळेमध्ये शिकतात. झोपडपट्टीतल्या विद्यार्थ्यांना नगरपालिकेच्या शाळेशिवाय पर्याय नाही, त्यांची झालेली दुरावस्था, त्याचबरोबर शहरातल्या अंतर्गत रस्त्यांची झालेली दुरावस्था, एका बाजूला शेकडो कोटी निधी आणल्याचा दावा केला जातो, पण दुसऱ्या बाजूला शहरामध्ये रस्त्यावरून चालत असताना ठेच लागल्याशिवाय पुढे जाता येत नाही अशी रस्त्यांची अवस्था आहे. भुयारी गटारांची अवस्था सगळ्यांनाच माहिती आहे. भुयारी गटार झाली पण त्याचा निचरा नीट होत नाही, इंजिन लावून पाणी काढायची पाळी आली आहे. त्याच्यामध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार झालेला आहे. शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायची आणि ती जमीन आम्हालाच विकत द्या, आम्ही असं म्हणायचं, जमिनी विकत घ्यायचं आणि त्याच्यावरचं आरक्षण उठवायचं आणि करोडो रुपये कमवायचे, हा धंदा या जयसिंगपुरामध्ये झालेला आहे. जयसिंगपूर शहर हे राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेलं आहे. याची मालकी कोणा एका कुटुंबाकडे नाही आहे. जयसिंगपूरचा कोणी मालक नाही आहे. आम्ही जयसिंगपूरकर हेच या जयसिंगपूर शहराचे मालक आहेत. परंतु हा मालकाने मांडलेला जो उच्छाद आहे त्या उच्छादाला कुठेतरी अंकुश लावावा म्हणून ह्या दोन आघाड्या, भलेही आमचे वैचारिक दिशा वेगळ्या असतील, पक्षीय जोडे बाजूला ठेवून आम्ही स्थानिक पातळीवर जयसिंगपूर विकास पॅनेल आज करतोय, त्याची घोषणा आज या ठिकाणी करतो.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.